2101, 2125, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 44, 45, 48, 49, 50, 51, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 2167 रुपये.
54, 58, 62, 64, 66,
3 केटी बाबासारखा माग. 2100 रुपये. 2170, 71, 72, 73, 74, 75, 76, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 2188 रुपये.
72, 74, 75, 76, 77, 83, 84, 85, 87,
3 केटी.
1,
1, 50, 60, 61, 65, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 79, 80, 2180 रुपये.
60, 65, 71,
3 पीटी.
2100,
2100 रुपये. 10, 11, 50, 51, 60, 61, 70, 71, 74,
11, 60, 61, 70, 74, 76, 77, 78, 80, 82, 84, 85, 86, 88, 90, 92, 94.
2195 रुपये. 3 केटी. बोला एकसाठी
15,
2050 रुपये. 51, 75, 76, 80, 81, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 2100.
पूरा बोल रहा ओके.
2100 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 रुपये 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37.
ना और कितने बजे चालू 10 तो मिलेगी आज? मेरी है ना अजमेर से गाड़ी रे. अरे नहीं, गाड़ी तो मेरे पास भेज देना, अपने के रास्ते में निकल जाएगी. क्या दूसरे से बना दे. रोको रोको कर. चालू.
2137, 2137 रुपये 3 केटी.
हाँ.
52 53 54 55 60 रुपये.
ते उतर गोकुळ
उकळून दे दादा, चांगली खोल उकळून दे.
देऊन टाका.
2160 रुपये 3 केटी. करू 2100.
2100 नका, आपले नका.
नाही का?
याला करा तुम्ही बंद.
2000 रुपये 2000
मला 2 मिनिटासाठी वाटलं.
2000 रुपये 2001 10 11 15 16 20 21 30 31 40 41 42
10 15 20 30 40 42 44 46 50 55 60 70 72 74 76.
2077 2077 रुपये 3 केटी. 3 आहे का?
सगळे आले का? तीन शेतकरी.
हा हा. करू 21. चला 2100 रुपये.
करून टाका.
2100 करून टाकले साहेब.
हा ना, करू 50.
61,
61, 62,
62,
70,
70,
71,
72, 74,
73,
75, 77,
76, 78,
2178, 2178 रुपये 3 केटी 21 2 10
10,
11,
11 20
20,
20, 23,
21 22 23 25 26 27 28 30 केले का? 31 35 35 36 40 40
35, 40,
41,
41 45 46 50
2150 झाले.
2150. एक मिनिट थांब. 2150 रुपये.
करा 51, 53, 56,
51, 52, 53,
55, 57, 58,
56, 57, 58, 2158, 58, 2158 3 PT.
2100.
हा,
हा, ठीक आहे.
किती करू? 51, 99, 19, 19 1, 2, 51, 52, 75, 19 75.
99, 1, 51, 75.